दादा, पहिला तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, वरुण अमृत सोनवणे.
आता मला एक सांगा, टाळगाव चिखली आता जवळजवळ तुमच्याकडे कसं होतं, ज्येष्ठ मंडळी आहे, तरुण मंडळी, आता तुम्ही तरुण वर्ग सगळे सहकार्य करताय ज्येष्ठ मंडळी आणि त्यातून यात्रेचा उत्साह वाढत चाललाय. काय सांगशाल यात्रेबद्दल तुमचं?
यात्रेसाठी तुम्हाला पहिलं सांगतो, तुम्ही आत्ता सगळ्यांचे बाईट घेताय, तुम्हाला कळलं असेल की यात्रा कमिटी केवढी मोठी आहे.
हा हा
त्यातून तुम्हाला लक्षात आलं असेल यात्रा कमिटीमध्ये तरुण मुलं पण आहे, ज्येष्ठ मंडळी पण आहे आणि सर्व ह्याच्या प्रौढांपासून वृद्धांपर्यंत तरुणांपर्यंत सर्व मंडळी आहे आणि सर्वजण हे कष्ट प्रामाणिक करतात.
हा
कारण हे कष्ट करताना प्रत्येक सदस्य हा देवाचं काम म्हणून त्या ह्याच्याकडे बघतोय.
हम्म हम्म
आता प्रत्येकाला जे जे नेमणूक दिली तो प्रत्येक जण त्याच्या पद्धतीने त्याला जे काम ठरवले ते करतोय आणि येणाऱ्या प्रत्येक गाडा मालकांना कमिटीकडून शंभर टक्के सहकार्याचंच काम होईल, कुठल्याही पद्धतीची अडवणूक होणार नाही.
हम्म
पण एवढं लक्षात केलं पाहिजे सर्व गाडा मालकांनी की नियमांचं प्रत्येक ठिकाणी शंभर टक्के पालन होणार, त्यात कुठलीच कॉम्प्रोमाइज होणार नाही.
एक आयोजक म्हणून आता तुम्ही बैलगाडा मालक आहे, पण आज गावची यात्रा एक आयोजक म्हणून काय सांगशाल बैलगाडा मालकांना?
आयोजक म्हणून सांगायचं कारण एवढंच की आम्ही जे बक्षीस ठेवले यात वैयक्तिक गावचा कुठलाही बैल पाळणार नाही किंवा गावच्या कुठल्याही गाडा मालकाला ते बक्षीस रूपी वस्तू किंवा काय असेल ते ते भेटणार नाही. ते भेटणार आहे ते बाहेरच्या गाववाल्यांना, बाहेरच्या गाड्यावाल्यांसाठी ठेवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक गाड्या मालकांना आमचं आव्हान आहे की तुम्ही या, तुमची बारी इथं भिडवा आणि जे बक्षीस ठेवले ते तुमच्यासाठी ठेवले त्याचा आनंद तुम्ही घ्या. यातनं गावाला फक्त जे तुम्हाला बक्षीस देईन त्यासाठी गावाला फक्त त्याचा समाधान जास्त आहे.
हम्म हम्म थोडक्यात बैलगाडा मालकांना बक्षीस देऊन समाधान भेटते. <clears throat> आता घाटाचं आयोजन वगैरे कसं आहे, काय सांगशाल त्याबद्दल?
घाटाचं आयोजन हे तीन
एक तरुण म्हणून किंवा आता समजा तुम्ही ग्राउंड लेवलला काम करताय, कसं एक घाट तयार करण्यासाठी म्हणजे काय काय कष्ट घ्यायला लागतात, काय सांगशाल त्याबद्दल?
घाट तयार करताना आता प्रत्येक कमिटीला म्हणजे प्रत्येक गाव आता घाट बनवते, यात्रा घेते, सगळ्यांना कष्ट माहिती आहे. कष्ट हे <clears throat> आता सांगण्यासारखे नाही, एक तर रेग्युलर पोरं जे कामं दिलेत ते ते त्यात त्यांच्या पद्धतीने करून घेतात सगळे.
हम्म.
आणि सर्वात जास्त तरुणांचा सहभाग हा गा यात्रा यात्रा कमिटीत आणि इथं काम करणारा सुद्धा आहे.
ठीक आहे दादा, शुभेच्छा तुम्हाला तुमच्या यात्रेला आणि सर्व सर्व बैलगाडा मालकांनी येऊन शोभा वाढवा टाळगाव चिखली ग्रामस्थांना बक्षीस इथून तुम्ही नाही का एक जल्लोष करत घेऊन जाऊ शकता, एवढे त्यांनी बक्षिसं ठेवलेली आहेत. आणि ते बक्षीस मिळवण्याची एक क्षमता आपण आपल्या बैलामध्ये किंवा कशी आपण आपले सांगड सावड जोडून येऊ आणि बक्षीस घेऊन जाऊ याची सगळ्यांनी विचार करून नियोजन करून या आणि टाळगाव चिखली यात्रेत शोभा वाढवा. दादा, तुम्ही बोलले त्याबद्दल धन्यवाद.